आलो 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 आलो. हे वरती वरशी धर, वरशी धर. बाबा बाबा मासा बघा मित्रांनो, हा खतरनाक साईज मित्रांनो.
तू वरती होतं बघ त्यांना.
आणि आमची कोशिश झालेली आहे सक्सेसफुल. नक्की लाईक करा मित्रांनो व्हिडिओला. मासा बघा कसलं परलन.
दणके
आणि हे मासे मित्रांनो खाडीतले, ही खाडी आहे मोठी.
ते नको मग.
सर्वेशला ए सर्व तू पुरशी येता बघून. साईज बघा मित्रांनो माशाची, ही बघा किती असेल अंदाज तुझा?
दहा पंधरा किलो आरामात आहे. दहा पंधरा
सत्यवान सांगते दहा ते पंधरा किलोची ही मच्छी असू शकते. पण माशाचा पीस बघा एक एक मासा उचल.
हम्म पंधरा किलो आरामात आहे.
हा मासा बघा मित्रांनो, पाव किलोच्या पुढे असेल ना या.
सहज घराच्या येलाला पहिला यो तव्यान टाकीन ना फ्राय करून खाईन.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर सगळ्यात पहिली व्हिडिओ तुम्ही आपले जुने सबस्क्रायबर असतील त्यांनी बघितलीच असेल, वाना पद्धतीने पकडलेली मच्छी. तर बऱ्याच दिवसातून मित्रांनो त्याच पद्धतीने आज मच्छी पकडायला चाललो आहे. आणि आज आपल्यासोबत मच्छी पकडायला आपले पार्टनर बघा कोण आहेत, सत्यवान पाटील आणि वैभव पाटील, दोन पार्टनर आपल्यासोबत. आणि ते बघा सध्या त्याच खोशी पद्धतीचा जाल्याला काय बोलतात,
वाना.
वाना बोलतात या जाल्याला. वाना पद्धतीचा जाल आहे आणि हाच जाल घेऊन चाललो आज आम्ही खोशी पकडायला. मित्रांनो ही पद्धत चिक्कार जुनी पद्धत आहे. आणि या जाल्यामध्ये आपल्याला काय मच्छी भेटेल,
याच्यात कुठली प्रकारची येईल ती खलास.
येईल ती मच्छी सांगते, पण जास्त करून बोईट,
बोयटा, वरा, चिवना,
करपाल, चिंबोरी सगळा.
इंग्लिश मासा.
म्हणजे बहुतेक जे खाडी खा हा
याच्या आतमध्ये आला ना तो खपला, काही पण असू दे.
या या जाल्याच्या आतमध्ये जी मच्छी अडकेल ती सर्व प्रकारची मच्छी आपल्याला भेटू शकते. तर तिथंच गेल्यावर आपल्याला उद्या समजेल.
उद्या दाखवून
आता जाल आम्ही टाकायला चाललोय, तर तुम्हाला पण दाखवू. आता जाल चिखलाच्या आतमध्ये ठेवायला लागेल ना लपून, जाल मांडाचा आहे चिखलामध्ये, खाडीमध्ये. तर मित्रांनो ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला बघूया मित्रांनो, हा वाना पद्धतीची खोशी आपण कशी धरणार आहोत, खाडीमधली खोशी. आमच्या इथं तर खोशीच बोलतात अशा पद्धतीला, तुमच्या इथं काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. तर चला बघूया, आता आपले जाल तयार करतात मित्र नेण्यासाठी. चला बघूया पुढची प्रोसेस. सामान बघा मित्रांनो, फक्त दोन दोन गोष्टी, एक जाल आणि दोन काठ्या, आणि अजून एक गोष्ट लागते ती खूप सारी मेहनत.
सत्यवान पाटील चालले आता जाल घेऊन आणि काठ्या घेऊन. काठ्या फक्त तीनच घेते, कारण का आपल्याला खोशी धरायची इथे, म्हणजे वाना मारायचा एक प्रकारचा. ही जी तुम्ही जागा बघत आहात मित्रांनो, तिथपासून तिथपर्यंत असा काहीतरी वाना धरायचा आहे. नमस्कार मित्रांनो, आणि आता झालेली आहे सकाळ. रात्री आम्ही आलेलो खोशी म्हणजे वाना टाईप तो दिसत असेल तुम्हाला तिथं काठी आणि जाल, तिथं खोशी आम्ही वाना पकडून ठेवलेला रात्री. आणि काल रात्री आपला मित्र सत्यवान पाटील आलेला जाल उचलायला. मला फोन नाही केला, बोललेला करीन म्हणून, पण एकटाच आला, जाल वरती गेला. आणि आता आता पाण्याला सुकती लागली, बघू शकता खाडीला तुम्ही. आणि आता त्याच्यामध्ये मच्छी बहुतेक अडकलेली आहे, कारण का तिथे पक्षी दिसत असतील तुम्हाला, ते बघा सफेद सफेद कलरचे पक्षी, म्हणजे बहुतेक मच्छी अडकलेली आहे. आणि मित्र आपला येतोय, तर बघू अजून पाणी थोडा कमी झाल्यावर डायरेक्ट मच्छी चिखलावर अडकलेली असेल, ती आपण डायरेक्ट जाऊन उचलायची आहे. पण अंदाज अजूनपर्यंत नाही किती मच्छी असेल आणि किती नाही, पण बोयटं तर नक्कीच भेटतील. तर आता आपल्या मित्राचीच वाट बघूया, सत्यवान पाटीलची. आणि आपले दोन मित्र ऑलरेडी पागाला आलेले आहेत, तुम्ही बघू शकता तिथं पाग मारतात बघा, तो हेमंत आणि सर्वेश दोघा जण आलेले आहेत पागाला. चला तिथपर्यंत ते त्यांना काय भेटतं ते दाखवते तुम्हाला. हा बघा आपला मित्र सर्वेश कोळी आणि तो तिथं हेमंत. काय भेटल्या कोलबी? थांब एक मिनिट हा. पातली कोलबी, पातली. हे करपाल पण भेटली ना? ठीक आहे ठीक आहे. तुला काय वडा? वडा भेटला एक वडा सर्वेशला. चांगल्या सहित कधी असतील या इकाच्या आहेत का आयास?
नाही, एकाच्या नाही त्या.
मग खावाला
त्या देवा खावाला नाही, देवाच्या आहेत त्या.
तंबाला तर
खंडणीच्या चिंबोऱ्या.
नाही, कंबाला नाही त्या. पाहुणे आले ना त्यांना देवाचे.
एकटा गेलतास?
हा
चल आता आपण जाऊ चला आपली खोशी बघायला.
मला पण येऊ मध्ये काय बोललो?
मित्रांनो आमची गँग बघा पुढे, सत्यवान पाटील आमचा लीडर, खोशी दिले यानेच, आणि ही आमची बाकीची गँग. असा चिखल बघा चिखल मित्रांनो, आणि बघा पाय चिखलांशी तुडवीत.
कधीच नाही मावरा.
आयशे काय तीन हात तीन हात
चिंबोरे येत तीन चिंबोऱ्या अटकल्या ना असं सांगते मित्र आपला.
तीन दिसते अजून असते.
इथं एक कोपऱ्या का?
हा मधी ना ती एक आहे, तैशी एक आहे, तैशी एक.
हा इब इब जाल्यावर चरते ब चिंबोरी इब
हा ती एक चरते, ती एक चरते का?
ती एक तिकडं
हम्म.
इच्छी समज नाही रा आजची धाव चल.
चल आतमध्ये चल.
चला मित्रांनो, आता मच्छी तर काही समज नाही हायका नाही, पण चिंबोऱ्या नक्की समजतात.
चिंबोरी नाही भाई आपल्याला.
चिंबोरी दाखवतो बघा मित्रांनो, ही बघा बारकी चिंबोरी पलाली बघा. इथे एक कोलबी होते. बाबा बा मित्र वरटान जोर जोरान मासं पडलं आणि बोलतो दंबचा. हे थांब हे थांब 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 धरू नको, आलो थांब.
कसले पदक काम झाला
मासे येत
आता दोन तरी घेईन.
दोन तरी दे.
हे बघ ते मस्त
मास बाबा बाबा.
बघ मासं बघ, कसले मोठं मासं आहे ना बाबा ते बघ.
सगळे सगळे थांब, पावटी नको लागू, पावटी नको लागू.
नाही नाही आतमध्ये नाही टाका मित्रांनो. मासं बघा आणि आमची खोशी झालेली आहे सक्सेसफुल.
काम झालं ये.
मासा बघा मित्रांनो माझ्या हातामध्ये आहे, कसला मोठा आहे.
का बाई, बाई, पाच कुठे? बाबा उपवास.
आलो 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 आलो. हे वरती वरशी धर वरशी धर. बाबा बाबा मासा बघा मित्रांनो, हा खतरनाक साईज मित्रांनो.
तू वरती उरतो बघ त्यांना.
आणि आमची कोशी झालेली आहे सक्सेसफुल. नक्की लाईक करा मित्रांनो व्हिडिओला. मासं बघा कसलं परलन.
दणके
आणि हे मासे मित्रांनो खाडीतले, ही खाडी आहे मोठी.
वडा पण आहे बघा, सोडतो मी.
वडा पण एक भेटला.
ए पिशवीन टाक बाई.
हे पुरं लय मोठं मासे ही.
पुरो आहे.
ही सा पिशवी घे पिशवी घे पिशवी घे. खतरनाक र मास.
पावटी नको लागू म्हणून
बाबा बाबा
केटलने ठेव साईडला. अरे धर धर, घालू नको.
खूप दणक्याचे.
मित्रांनो मास बघा कसलं हे बघा. सत याला तू बघ किती मोठा.
सत्या नको लावू हा.
सर्वेशला ए सर्व तू पुरशी येता बघून.
सत्या पाऊस नको लावू.
साईज बघा मित्रांनो माशाची, ही बघा. हे आहेत खारे मासे.
यो बघ फायटर बघ,
बाबा पायावर टाकशील.
लायटर होईल ना.
हा बघा मित्रांनो, पाव पाव
यमन
यो का यो यो बघ
किलो, पाव पाव किलोच्या वरती आहेत मित्रांनो एक एक मासा.
पोटी जे बघ
साईज बघा माशाची. वा वा.
पावटी नको होता मग.
पाऊस नको लावू ना त्या नाही दे.
हा एक मासा हा थोडा छोटा आहे.
तिलापिया
तिलापी मासे बघा मित्रांनो.
तिलापिया
बाबा बाबा
हा तिलापिया मला पाहिजे एक तरी. ये बघ खाली गेलं खाली गेलं पाऊस नको लावू का तिला.
यो इथे इथे बघा. कोशीन नाही घे, मी बाहेर आहे.
तू नाही त्याला घेऊन.
यो दोन आहेत बघ ते.
हा
चिंबोरी असेल ना असते आत घाल.
एखादी व्हिडिओ म्हणा जेव्हा या.
आहे का आलाय? घे तू घे कार. बाबा बाई यमननी कारला मोठा.
योगी या भेटत.
मित्रांनो असं मासं तुम्ही कुठं बघितलं नसतील, मी गॅरंटी देते. खोशीला भेटलेलं मासं मित्रांनो. मासं बघा फक्त कसलं मोठं आहे. सत्यवानला एक भेटलाय बघा. काय बाबा बाबा चांगलाच आहे मासा.
यो बघ मोठा मासा.
यो बघ, हे दोन दोन दोन. सर्वेश कोली
नको
हेमन, हेमननी पण कारला चांगलाच. यो घे र.
आखरी बघ बाई पिशकी जागा भरली.
ये दोन आहे सर्वे, ये दोन घे, दोन घे. ये बघ चांगलंच पडलं मास. बाबा बाबा शी मोबाईलवर चिखल उरवला.
राकेट आहे बघ.
बाबा आज ती पण कशी मारला गेल.
तो बघ तो तो बघ.
ये बघ बाबा ये बघ धुंदा आहे.
धर
आणि खोशी आपली सक्सेसफुल झालेली आहे.
गेला बघ
हा अनुभव आहे मित्रांनो, हा कोणाचा अनुभव आहे?
यो जान बघ.
सत्यवान पाटीलचा. त्याला गॅरंटी होती का मच्छी भेटल, आणि मच्छी लयच भारी भेटले मित्रांनो. तो बघ, तो सुक्यावर गेला बघ, लय भारी र. झाल्या वय बघ मन, झाल्या वय बघ.
बुट गेला काय तरी या. हा दिसतो आदव आनंद पुन्हा शेर.
हे बघ
आता तो हात नको तू मागशील ना.
तर आहे चापी, तू चापी.
थांब थांब.
मित्रांनो जाल्यावर पण मच्छी आलेली आहे. हा रस्ता आहे माशांचा. हा बघा, हा बघा बाबा चांगला चिखल आहे. हे बोईट उरला बघ, हे पावटीन.
हा ये बघ असं होतं वरती.
हे ये बघ, ये घ्या. तिथं मासा टाकलं ना बघ. तेव्हा ते आहेत बघ जाल्यावर दोन तीन. बाबा बाबा ये बघ ती झाला. वरती उचलू नको, वरती उचलू नको झाला.
वरती ना असं सारखं ते बघ.
खलशी उचलू नको, खलशी उचलू नको. हा ते तसं राहू दे.
येते नाही बसले
ए ये घे पिशवी आण सध्या. वरती कर जरा, वरती कर जरा, जाल वरती कर. हे बघा मित्रांनो जाल्यामध्ये बाबा बाबा चिखल उडवला र. अशा
सध्या.
मासं सहा सात पडलं नक्की झालं. हे ठेव ठेव झालं ना.
मित्रांनो, आपल्या मित्राने काल रात्री तुम्हाला आता बघितलंच असेल, वाना पकडलेला, पण इथं खोशी बोलतात याला. हा छोट्या म्हणून याला खोशी बोलतात. इथं ही खोशी गेलंय आणि हा जाल मारलाय, हा वाण्याचा जाल आहे बघू शकता. आणि पाणी अडकवलेलं आहे इथं, मग पाण्यासोबत जोरावर चढलेली मच्छी पण अडकली आणि मच्छी काय भेटली ती तुम्ही बघितलीच आहेत या व्हिडिओमध्ये. आपल्या मित्रांनी अख्खा भरलाय पूर्ण बघा, कशामध्ये तर तिलापिया माशामध्ये. हा बघा सत्यवान पाटील बघा एका हाताने दोन दोन तीन तीन मासे पकडतोय. फुल मच्छी कुठं मित्रांनो, अशा प्रकारे मच्छी. खोशी बघा केवढी आहे, एकदम एकदम बारकी चिरुटी आहे, पण त्याला मच्छी बघा किती अडकलेली आहे. ते बघा सर्वेशच्या हातातून गेला बघा मासा पुढे. हा बघा, हा बघा पोहोच चालला. दोन आहे, दोन आहेत, पाठी आहे बघ, पाठी आहे बघ.
नर बाबा
वा वा वा, चांगलाच आहे मोठा. सर्वेश कोहलीने पकडलाय बघा मित्रांनो. पुरं पुरं गेलं यो बघ, यो आलाय बघ गलती एक. यो बघ मित्रांनो, याला मीच पकडतोय बघा आता पालाला. दमभर मच्छी, दमभर मित्रांनो. हे बघा केवढीशी छोटी चिरुटी आहे. मासे त्या साईडनं आम्ही बघत होतो, समजत पण नव्हतं की एवढी मच्छी असेल, पण बघा मित्रांनो किती मच्छी भेटली. ही असतं मेहनत मित्रांनो. दोन दिवस वाट बघितली जाल मारून आम्ही, पण उघडाला आलो काल रात्री पाच वाजता, सकाळी कालोखात. हा बघा
योजा.
वा वा वा.
यो जे
हम्म केंड मासा चाललाय बघ पवत. वर्ष आलो नाही ना सध्या, एकदा वर्षी बघायला जाल. यो बघ पुरा आलाय बघ, हा यो बघ
हे वरा बघ वरा
वडा बघा माशा मित्रांनो, कसा वडा मासा आहे हा
यो जे भाई यो जे
तिलापिया. बघा वडा कसा आहे. हे मित्रांनो हे काटे दिसतात ना वड्याचे, हा जर लागला ना आपल्या
हे बघ एक वरा
तर नक्कीच. अजून एक बघा वडा दे इथं, हे बघा वड्याची जोडीच भेटले.
एक मासा यो एक मासा.
काट काटा जर याचा लागला ना वड्याचा तर डायरेक्ट ताप येतं ना रे.
हा टाकतो.
एका हाताने बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक एक दोन दोन मासं पकडतात आपले मित्र. आणि इथं बघा दोन मित्रांचे दोन अख्खे फुल भरलेत माशामध्ये आणि एक तिथं पिशवी भरले पूर्ण. तरी अजून मासे किती आहेत बघा. हे वडं काय करू, सोडूया?
जे जे
हे बघ पुरे एक आहे बघ, पुरे एक आहे बघ.
पेंड जरा गेलो दुसरा बेंड मिळला.
<laughs> भेटलाय हा बघा एक तशी दोन.
बारीकस दोन, एका दंडा एक दोन. हे जे एकाचे
सत्यवान पाटील आतमध्ये चिंबोऱ्या करपाल होती एक आता वरती आलेली. सत्यवान सांगते अजून एक आला. हा बघा मासा फुल मच्छी आहे मित्रांनो. अनुभव या गोष्टीचा आपल्या मित्राला फुल आहे सत्यवान पाटीलला, कारण का हा जाल तुम्ही बघू शकता दोन दिवस अगोदर इथं ठेवलेला ना, दोन दिवस अगोदर चिखलाच्या आतमध्ये गाडून ठेवलेला, उचलला नाही अजिबात, कारण का पाणी जास्त होता. काय कारण होता?
हा सकाळ तो पाणी जास्ती होता ना, मग तो ती झटशी मच्छी पळाल तर तो आता पाणी कमी झाला ना, तर मी काल रात्री म्हणजे येऊन पाच वाजता वरती करून गेलो.
हा सकाळी अंधारामध्ये एकटा चालतास.
एकटा झालो पाच वाजता.
हा बघा एकटा चालता आणि जाल वरती गेला आणि त्याच मेहनतीचा आता नतीजा बघू शकता तुम्ही काय काय फायदा झाला मित्रांनो. अनुभव आणि मेहनत मच्छीच्या बाबतीत खूप आहे आपल्या मित्राला. सत्यवान पाटील, मॅन फ्रॉम बेलपाडा. मित्रांनो मोठे मोठे मासे पहिलेच भेटले आम्हाला. ती सफेद पिशवी तुम्हाला तिथं दिसत असेल, पूर्ण भरले पिशवी ती सफेद, आणि दोन आखे मच्छी डोळीचे आखा ते पण दोन भरलेत. आता मला तर वाटतं कोलबी बघू, कोलबी पण आहे.
कोलबी पोचा.
हो का, कोलबी आणि पोचा बघा.
हे इथे एक पॅकेज ना
हा असली khajan आहे मित्रांनो. धर कोलबी आणि पोचा. अजून पाणी सुकला ना मित्रांनो का त्याच्यामध्ये आपल्याला पकडायची मच्छी, त्याच्यामध्ये कोलबी, करपाल आणि चिंबोरी कन्फर्म भेटेल त्याच्यामध्ये.
ते बघ चिंबोरीनी बघ.
ही बघ, ही बघ कोलबी बघ, या बघ, या बघ वरती मुशा करून आलेल्या बघ.
अरे ते बघ चिंबोरीनी बघ खरबीचा काय गेला.
ही बघ, ही बघ चिवणा वाटतं रे, चिवणा आहे
झालं जे
चिवणा. बघा मित्रांनो कसा चिखलामध्ये आता काटा पण लागू शकतो, पण इथं मच्छी पकडणारा किंग आहे हेमंत. बघू शकता गेला चिंबोरीच्या पाठीमागे. हो का, त्याला बरोबर लांबनाच दिसली का तिथं चिंबोरी बसलेली आहे चिखलामध्ये जाल्याजवळ. केला काम त्याने आता चिंबोरीचा. दाखव रे वरती कर. बारकी आहे, बारकी चिंबोरी पकडली. माणूस पण बारीक आहे म्हणून चिंबोरी पण बारीकच पकडले. ही बघा खेकरी बोलते.
मोर तिला मोर डायरेक्ट.
भेटली करपाल बघा मित्रांनो, हीच मगाशी आपल्या कॅमेऱ्याच्या समोरून लाजून पळालेली आहे, पण आता भेटलेली आहे करपाल.
करपाल मी केली तिची तरी फटका बसलाय बोलते.
आणि मासला भेटला क्रॅब.
आणि मित्रांनो बघा अजून सुद्धा मासे लपलेले आहेत. आपला मित्र हेमंत माशांना खणून खणून काढते, लपलेलं आहे ते बघा. सत्यवानला पण एक भेटलाय, कुठे हा बघा बारका आहे.
हे बारीक हे यो झेरे मन
हे तिकडे पुढे पुढे जायचा बघत याच्यांशी
काही नाही आला तर भूते कामा.
आला का? अरे हम्म, पकड. मित्रांनो एक मासा बघा, आपल्या अँगलरांना खूप आवडतो मासा.
ताम बाई ताम झाला काम.
ताम बघू शकता तुम्ही. आणि झालेलं आहे आमचा काम.
हे बघ इथं बघ मासा बारका हे जे
अजून एक आहे ताम बघू शकता मित्रांनो, ही बघा
त्यांना काय बरं की बाबा काय रे
ताम भेटलेली आहे. हिला नेऊ आम्ही सोडवाला, ही जाम बारकी आहे. मित्रांनो एक लास्टची फेरी मारताना आपला मित्र बघा पूर्ण चाफून आता मासं बघते, कारण का मासं गेलं चिखलामध्ये, याच्यात चालून चालून पावट्या उठल्यात आणि तेच पावट्यांना आता मासं बसून राहिल्यान. तो बघ चिवणा आहे बघ, चिवणा आहे बघ, चिवणा बघू शकता मित्रांनो. हा बघा मस्त साईज आहे चिवण्याची पण.
ए तिथे एक मासा होतो योग्य शिवण्याला पिशवी टाक.
हे बघ इथं मध्ये नाही एक मासा चांगलाच, तो बघ हेमंतला भेटला एक.
अगं आहे बघ ते मग
यो बघ यो, हा तो बघ हातात तुझ्या. अजून एक आहे, अजून एक आहे.
हे बघ
हे बघा हेमंतला दोन भेटला.
तुझे
मित्रांनो आपला मित्र आता जो जाल लावलेला तो जाल आता काढायला घेत होता आणि जाल काढता काढता बघा त्याला काय भेटलाय. काय रे
खरब्या भेटल्या पाच.
खरब्या, पाच खरब्या भेटलाय सांगतान.
हे जे ठेवले
आपला मित्र आता चिंबोरी शोधतोय, कारण का आता मित्रांनो या जाल्यामध्ये लपून बसतात चिंबोऱ्या, कोलब्या, त्याच आता शोधण्याचा प्रयत्न. बघा आता त्याची टेक्निक चिंबोऱ्या पकडायची कशी, चिखलामध्ये आतमध्ये बसून जातात, तर त्यांना पकडासाठी बघा कसं चिखल वरती काढते बघा, पाठीमागचा चिखल पुढे लोटत येते. ही टेक्निक आहे लपलेल्या चिंबोऱ्या बाहेर काढायची. हाय आहे चिंबोरी आहे सांगतोय मित्रा, बारकी आहे ना,
बारके
बारकी चिंबोरी भेटली बघा.
उरले बारके रे पण ते सरपाल भेटली बघ
बघू दे, सर्वेशला करपाल भेटली, छोटी करपाल.
साईज प्रमाणे.
त्याला त्याच्या साईजनुसारच मच्छी भेटते मगातपासून.
हे पण निवटी बा खवली निवटी आहे जे आखा देतो.
निवटी भेटली. हां
हा
खरब्या बघू शकता आपला मित्र खरब्या, या खरब्या वेगळ्या आहेत पण नाही, टोक्या खरब्या, नाव तरी काय आहे, टोक्या खरब्या.
हम्म सर हा टोके खरबे हम्म नाव भारी.
बोईट बघ.
एक बोईट भेटलाय आत्ता.
फक्त टायमाशी बोईट भेटलाय.
बोईटांसाठी मारलेली कोशीला भेटलाय बघा काय. एकच फक्त एक दोन बोईट भेटली.
नाही भाई, मला माहिती होता मासे होते म्हणून, कारण की आपले गॅरंटी गेलेला आपल्या मासे भेटले ना तर पागाला मला माहिती होतं मासे भेटले.
गॅरंटी होती तुला? हा ती बघ, ती पुरं बसल्या बघ ना एक दिसली का? हा ती बघ काय आहे, खरबीच आहे.
खरबी तरी इथे
खरब्या बघा मित्रांनो, एकदाच पाच का सहा अडकवून ठेवले ना आपल्या मित्राने.
हे बघ बाबा बाबा अच्छा
हे बघा मस्त आहेत मोठ्या मोठ्या.
हे बघ
नीट दे माझ्या माझ्या हाताने एक देत खरबी. हा मग
तोंडात घाला तांगडे
आ दात रुपवलं सालीने. मित्रांनो खरबी बघा कशी आहे, ही बघा, याला बोलतात असली khajan, कोलबी खरबी. धर
चिंबर किती भेटला आपला?
मित्रांनो जाल बघा, आपल्या मित्रांनी जाल पण टाकून ठेवलेलं, त्याला पण कोलबी बघा, कोलबी बघा कसली मोठी पातली कोलबी आहे ना, पातली कोलबी, चिवणी आणि मासे.
पातळी गोल
आज मच्छी फुल आहे मित्रांनो. आजचा दिवस आपल्यासाठी हाय लकी, कारण का आपला आज पार्टनर आहे फुल खुश. मित्रांनो आपले मित्र जाला काढत होते आणि त्याला जाल्याला बघा कुठला मासा भेटलाय, अँगलरांचा आपला फेवरेट. हा बघा, ज्याला ज्याला मित्रांनो या माशाचं नाव माहीत असेल त्यांनी कॉमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो कुठला मासा आहे, पटकन सांगा. तर पण मी सांगतो ज्यांना माहिती नाही त्यांना, याला बोलतात बॅराकुडा. हा बघा तोंड बघा आणि दात बघा मित्रांनो त्याचे. बॅराकुडा भेटला आपल्या मित्राला जाल्याला, भुसा टाकलेला वावरी त्याला भेटलाय. चला आता आपल्याला किती मच्छी भेटली धुवून बिवून दाखवतो तुम्हाला. आता आपण जो मच्छी पकडलेली आहे ती मच्छी आता चिखलामध्ये बघू शकता किती माखलेली आहे. आता तीच मच्छी आपले मित्र धुवत आहेत. आता मच्छी बघा कशा प्रकारे धुवत आहेत आपले मित्र.
नाही आहे त्याला.
अरे यो धर बाबा, हा यो बाजूचा धर, मी समोर ते बाजूशी येते, थांबा. हे तुमचा अंदाज सांगा किती किलो मच्छी असेल हे.
चल किती सगळं
मच्छी बघा मित्रांनो,
आपल्यात नाही म्हण. हा
अजून एक आका टाकायचा आहे तो बघा, ती फक्त दोन, एक पिशवी आणि एक आख्याची, हे तिसरा आखा बघा आता.
सांगू मुद्दाम.
फुल मच्छी फुल.
तिलापी
घे अक्क.
द्या आतमध्ये.
काढायला वाटतं या काका.
तुम्ही वरती
बरोबरच ना?
तो बघ तो त्या आजा आजा ये ये चांगले बघतो रे सुके.
येऊ दे येऊ दे.
मित्रांनो मच्छी बघा, बाबा बाबा किती असेल अंदाज तुझा?
दहा बारा किलो भाव असेल ह्यो.
पंधरा किलो.
दहा पंधरा किलो आरामात आहे. दहा पंधरा.
सत्यवान सांगते दहा ते पंधरा किलोची ही मच्छी असू शकते. पण माशाचा पीस बघा, एक एक मासा उचल.
ते सांगताना पंधरा वीस किलो सांगायचं.
हम्म पंधरा किलो आरामात आहे.
हा मासा बघा मित्रांनो, पाव किलोच्या पुढे असेल ना या.
सहज घराच्या यायला पहिला यो तव्यान टाकीन ना फ्राय करून खाईन, मीठ पण टाकणार नाही.
<laughs> एकदम चव चव एकदम चवीला भारी नाही मित्रांनो.
मैऱ्या एकदम एक नंबर.
ही खाडी बघू शकता, ही खाडे पाण्याची मासं आहे.
अरे म्हणतोय ना,
एवढं मासं मित्रांनो कोणी पकडलं का सांगा एकदाच एके टायमाला खाडीचे खाडीतले मासे.
हे बघ
ही मासे पकडायची टेक्निक मला तर वाटतंय जाम जुनी पद्धत आहे ना ही,
माझं गोल तर पुन्हा ये.
जुनी पद्धत आहे
खूप जुनी पद्धत आहे ही वाना पद्धतीने. पण मित्रांनो मी फक्त मासे फक्त मासे पहिल्यांदाच एवढे बघितलेत एक साथ.
ही पद्धत लय बेकार हा, ही पद्धत लय बेकार आहे.
बघू शकता तुम्ही किती, हे बघा पूर्ण
भरत्या ना वाना घेतील पटापट.
मासा पद्धत आहे,
मासे.
काटा लागला ना.
मासा पद्धत आहे.
तर मित्रांनो आजची मेहनत बघ तुम्ही बघितलीच असेल आणि आजच्या मेहनतीची आपले मच्छी बघू शकता किती.
बर बर सांगता
ही बघा, अर्धे तर मासे पिशवीमध्ये टाकून पण झाले तरी पण मासे बघा किती आहेत.
बर बर.
हे एकदा सांगे मच्छी टोटल किती किलो असेल?
अरे इथे भरते. पंधरा किलो झालीच ती, पंधरा किलो आरामात.
आरामात पंधरा किलो. बघू शकता मित्रांनो मेहनत ही बघा. वडे मासे एका साईडला, तिलापिया मासे एका साईडला आणि तो जालाला भेटलेला बॅराकुडा बघू शकता. कोलबी बघा, ही करपाल, ही करपाल बघा मोठी, ही पातली कोलबी, ही बघा
जेवायला मग काय त्याला जेवायला बाई मग काय काय रे
हे दे मला दे दोन तीन चल.
मच्छी बघा.
जेवायला
मित्रांनो ही व्हिडिओ आवडली व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ते ऑलवर करा आणि ही व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आजची आमची व्हिडिओ? आजची आपण कशा प्रकारे मच्छी पकडली, काय बोलतात वाना पद्धतीने आज मच्छी पकडली आणि आज आपले पार्टनर होते मच्छी पकडायला हे चौघ जण.
वाण्याशी
तुम्ही ती आम्ही टोटल चौ चौघ जण बघू शकता कशी मेहनत केली आणि काय मच्छी पकडली. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
नक्कीच लाईक करा,
चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन येते ऑलवर करा.
सबस्क्राईब करा,
आणि मित्रांनो ही व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
तर चला मित्रांनो पुन्हा एकदा भेटू आपल्या नवीन नवीन फिशिंग स्पॉट सोबत आणि नवीन नवीन मच्छीसोबत. तिथपर्यंत बाय बाय.